चला या जेवायला मस्तपैकी. हे बघा मस्त जेवायला काय बनवलं ते सांगते मी तुम्हाला, तुम्ही पण या जेवायला. हिरव्या मिरचीतला लसणातला असा रगडून मस्त शेंगदाण्याचा कूट पण टाकलाय. शेंगदाण्याचा कूट टाकून हिरवी मिरची लसूण टाकून शेंगदाण्याचा कूट टाकून हिरव्या मिरचीतला झणझणीत बटाटा बटाटा बनवला आहे का बटाटा, शेंगदाण्याची चटणी, खरडा दिसलं हा का आहे का? हा, ज्वारीची भाकरी, पांढरी शिपट तांदूळ घालून असती. हा, आणि चिवडा न्यायला झणझणीत चिवडा. हा, तर या जेवायला चाललंय. काय थांबा दाखवते तुम्हाला तिला पण. चला आता हे बघा आपल्या इथं आहे ना बारसं आहे, तर बारसं हे बनवलंय हो का,
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी
दाखवते तुम्हाला पुढं अजून.
अवतारी जवळ जुजुरे तू. ए बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबळा जुजुरे तू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबळा जुजुरे तू. दुसऱ्या दिवशी तलाव दिली केली आरत नाना या परी. दुसऱ्या दिवशी तलाव दिली केली आरत नाना या परी. नाव घाली ती दाशी सुंदरी जुबाळा जुजुरे तू. नाव घाली ती दाशी सुंदरी जुबाळा जुजू. तिसऱ्या दिवशी.
तुम्हाला काढायचं होतं ना व्हिडिओ?
ही काय लागली ना काढायला. सर्ग जरा घेऊ दे.
चला हे का चाललंय बघा हो बारसं, मस्तपैकी बारसं. हे का ते का बारसं चाललंय बरं का. आता हे
तसं गुंपिल्या मोत्याच्या तारा,
तशा गुंपिल्या ग मोत्याच्या तारा, तशा गुंपिल्या मोत्याच्या तारा, मोत्याच्या तारा, तशा गुंपिल्या मोत्याच्या तारा.
त्याच्या त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जमा जो जो.
त्याच्या प्रकारचं स्वरूप सारा जो बाळा जुजुरे जो जो.
त्याच्या रूपाचा प्रकाश सारा जुबा जो जो रे जो.
हा त्याच्या रूपाचा केली आरस लावून केळी, केली आरस लावून केळी,
लावून केळी बाराव्या दिवशी बोलावा माळी केली आरस लावून केळी.
केली आरस लावून केळी, केली आरस लावून केळी.
बाळ शिवाजी ऐका मंडळी दुबाळ जो रे जो.
बाळ शिवाजी ऐका मंडळी दुबाळा दुजुरे दूध.
आ बाळ शिवाजी ऐका मंडळी दुबाळ जो रे.
तेव्हा ती आई बसली आहे खाली, आई बसली खाली, बाळाची आई.
आणि बाळ शिवाजी ऐका मंडळी दुबाळा दुजुरे दूध.
तेव्हा का शेजारचं आहे आमच्या,
आता पाळणा संपन्न झालेला आहे. आता मुला मुलीचं नाव काय आहे एक महिलांनी इकडे येऊन सांगायचं आहे.
शेजारचं आहे हे.
चला शोभाताई इकडे या. बाळाचे नाव काय घोषित करायला पाहिजे इकडे या.
हे अशी काम आहेत. फट. चला आता मस्तपैकी बारसं झालं. ह्या का छानपैकी. शोभे इकडे ये तू एक बा, इकडे ये, ये बाई इकडं. आणि पहिला नंबर द्या आम्हाला. ये इकडं, हो इकडं ये. काय थांब थांब इकडे ये तू, इकडे ये अशी. हे का बघा आमच्या पोरी कशा नटल्यात, आमच्या पोरी बघा कशा नटल्यात. ह्या का साडी, हे का साड्या का खाली तरी सोड बाय. हे का बघा साडी बघा आणि पुरी बघा.
आता काय करू?
हे हे का
भात वाढेल तेव्हा ते तिथं. घे तिथली भात वाढेल ती घे ना.
चला आता हे का तुम्हाला दाखवते मस्तपैकी आमच्या घरात काय आहे. मस्त आमचं इथं बारसं आहे. त्या का बारशाचं मस्त हे काय ग हाय हा, काय सांगे
हाय हाय बिराणी.
बिर्याणी. आणि का साडी बघा आत्याबाईंची, आत्याबाईची साडी बघा ही आत्या.
हा हा धर ना उकर तिकडून, एकाच बाजूला उकर, सगळा चिवडू नको.
ह्या का मस्त राईस बनवलेला आहे.
हा
आणि हे पण आत्याचं इकडे बघ पुरी. ह्या का ह्या का साडी बघा मस्त पैकी. ह्या का
सगळा नको उकरू का, काय लावती का?
हा मग काय वरचं भात होते काय? हा मग
सुनते हो अगं वयो.
हा
<laughs> तर शोभा पाहिजे गजरा दाखव ग बाई. अगं वय शोभा, गवय शोभा. शोभेचंच काढलं गाडी आता तर चांगलं त्याचाच केला व्हिडिओ पूर्ण. बिर्याणी बनवलेली आहे, दोन्ही पातेल्यामध्ये बिर्याणी आहे बघा,
पीस एक दोन
हे का.
पडलं की
आणि आता तुम्हाला दाखवते अजून त्या संग खायसाठी लिंबू, कांदा आणि सरक सरक बाळा. आणि ह्या काही रस्सा,
थोडं थोडं सगळ्याला आलं पाहिजे.
नाही थोडं पाणी
ह्या का हे का
हे काय इकडं बोट पडले
हे रस्सा आहे बघा ह्या का. तर चला आता मस्त कालवा चाललेला आहे बाहेर. आणि आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे. पोरी लागल्यात काढायला.
कलर मधून देऊ दे भात खाय बाबा.
हा पोरी लागलेल्या आहेत. हे काय ह्या का सुनतीची साडी आहे ना एवढी चमकायला लागली आहे माझ्या फोनमध्ये.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मावशीला माझ्या.
हा मावशीला माझ्या. हा बस लाईक करा, शेअर करा. तिला माहिती आहे व्हिडिओ बनवतीये मावशी आहे ना.
ते वडव राजूला मला तिकडं.
हा दे.
अरे याला गमेली पाहिजे.
घेमेली दिलीत का त्यानं?
कुठे गमेली?
आहेत ना पाट्या घेमेली कुठं गमेली?
इकडे आहे का शोभ्या? इम्याव
ते उलट ना घ्या राजू, असं सगळं उकरून एक जागी करा.
थांब. हे का साडी बघा आमची सगळ्यांची. हे का
इंस्टाला जाणार आहे कशाला उगा?
हा इंस्टाला.
इष्टालाच आहे किंवा आई. हे हाय करत का हाय कर.
बाई, उषा मावशी घेमेली दिलती ना त्यांनी.
चल
हा ह्या का बारस आहे बरं का आमच्याकडं.
गमेली कुठे दिली?
हा त्याच्यामुळे चाललं एवढं बस. हा आता बोल गड्या राजा येतो सुद्धा
कोण
काय आमच्या घरी बारसं आहे
आमच्या घरी बारसा आहे म्हणून जाऊ आम्ही.
या बारशाला.
आणि इमनची इथं आम्ही घरात आहे आणि इमनला आम्हाला शुभेच्छा
हा ये नाही शुभेच्छा तर आहे पण मला या बारशाला तुम्ही पण.
या वारशाला.
या बारशाला
हा तू पण
आमच्या इथं बारसा आहे बाळाचं, तुम्हाला हात जोडून विनंती आहे बारशाला या आणि आम्हाला हार्दिक शुभेच्छा द्या
ए घेते एक एक गमेली.
द्या.
आमच्या बाळाला.
हा आता आता बोलली गाड्या खरंच आता बोलली. चला आता मस्त पाहुणे यायला लागले जेवायला. मी दाखवते तुम्हाला मस्त जेवणाचं. बाहेर पण टाकलेलं आहे.
इथं वाढून देते मी.
हे का असं मस्तपैकी जेवण चाललेलं आहे छानपैकी.
सगळीच आली.
हा येते येते बाळा, येते मी येते. येऊ दे की पहिलं, हो दे की जेवणाचं. हो का मस्तपैकी चाललंय छानपैकी बसवल्या सगळे जेवायला. इथंच आहे.
हाय गलास तुला लागला देते मी, पहिले जेवण तर वाढू दे.
तुम्हाला काय इंस्टाचं येड लागलं?
अगं ही नाही, मी युट्यूब वर आहे.
ते युट्यूब वर
हे कसे हसायला लागले नंदीला. नंदीला बघ की काय झालं. अयो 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 बाबा ए काय हसायला लागले. अगं तुला तुला माहिती का, हेच बोललेलं माझं तसंच येईल बघ. का बरं? आणि मला
तुम्हाला येतं ना?
काय आई. चला आता ह्या काही मस्त बारशाचं केलेलं होतं हाय का. ह्यो बारशाचं नाही का पाळणा ते असतंय ना, ह्या का पाळणा बा किती छान आहे हाय का. छान चाललेलं आहे मस्तपैकी जेवण.
काय झालं यायला का?
चला या मस्त सगळ्यांनी जेवायला बिर्याणी भात. ह्या का ह्या का बिर्याणी आणि ह्यो राईस,
आणली की बाटे?
कांदा अजून त्या संग. हा का भाकरी पण घेतली आमच्या घरचीच ह्या का, आणि चटणी पण घेतलेली आहे मी. घरातच जेवण आहे हे तर सगळं. मला दे रे बाळा.
दोन घे वाटे, दोन.
हा वाटीतच दे पण. हा
दोन घे, दोन घे, दोन घे.
चला का असं जेवण चाललेलं आहे. आणि बाहेर पण पंगत बसलेली आहे तेवढीच, आणि इथं पण पंगत आहे.
नाही, माझं एकच झाले.
रुपया यश, ती शाल घेतो का?
चला या सगळ्यांनी जेवायला. हे काय चाललंय सगळ्यांचं जेवण मस्तपैकी. हाय कर ग, या जेवायला म्हणा, या जेवायला. सीतामाशी तू म्हण की ग. हा या जेवायला.
या जेवायला.
हा म्हण ग.
ये जेवायला.
हा का उषा मावशी, उषा मावशी बरं का. हा नाही ये ये इकडं तू. तर या सगळ्यांनी मस्तपैकी जेवायला.
काय करायला लागले ग बाई? वाटलं चालशी.
नाही.
हा काय असेल तिचं काम.
काय झालं? अहो, हे शाल द्यायची होती.
हम्म. हे का हे रसा पण आल्या, काय म्हणते त्याला, गिरवी गिरवी गिरवी.
गिरवी.
चला आता मी पण जेवण करते मस्तपैकी छानपैकी.